दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी वेलगूरचा लाडका राजा गणेश मंडळातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तालुका आरोग्य अधिकारी डाँ. किरण वानखेडे यांनी वेलगूर गावातील गावकऱ्यांना रक्तदानाचे महत्त्व पटवून दिल्यामुळे शिबिरामध्ये 23 युवकांनी रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिरात तालुका आरोग्य अधिकारी डॉ. किरण वानखेडे व प्राथमिक आरोग्य पथकांचे वैद्यकीय अधिकारी डॉ. लाडस्कर, वेलगूर ग्रामपंचायतचे सदस्य रोहित गलबले, वेलगूरचा लाडका राजा गणेश मंडळाचे अध्यक्ष राजू निकोडे, उपाध्यक्ष उमेश ठाकरे, प्रीतम गुरनुले, तिरुपती बंदुकवार व सर्व मंडळाचे कार्यकर्ता समिती रक्तदान शिबिरात उपस्थित होते. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्याकरता उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी, प्राथमिक आरोग्य पथकातील सर्व कर्मचारी, आशा वर्कर व सर्व गावकरी उपस्थित होते. सर्व रक्तदानकर्त्यांचे डॉक्टर लाडस्कर यांनी विशेष आभार मानला.